नाही. तुकोबारायांनी सांगितलं, जे गेले नाही आले मागुती. कोणीतरी वर गेलं ते परत आलो, का सांगावं ताई, लय स्वर्गात मजा आहे हो, चालायचे का तुम्हाला? तरी ताई म्हणते तुपला तूच जा, मला नको. स्वर्गाला नको आणि नरकालाही नको. हे ना, जावं तर सगळ्यालाच लागणार आहे. तुम्ही नाही म्हटलं तरी जावं लागेल आणि हो म्हटलं तरी जावंच लागेल. पण काय करा, वर जायची अपेक्षा नका करू, इथे आनंद घ्या.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
भगवानगड असो नाहीतर आपला बंकट स्वामींचा परिवार असो, आज त्यांनी ते अगोदरही ते होतेच की, टाळ वगैरे वाजवत होतेच की, परंतु आज या कलेला किंवा त्यांचे जे गुण आहेत त्या गुणांचं वर्णन काय करावं, हीच सवय लागते. आणि ह्या सवयीला तर म्हणतात ना आनंद, तो आनंद आम्हाला घेता आला पाहिजे. आणि आनंद जर घ्यायचा असेल तर आनंद रडक्या तोंडाने नाही घेता येत. हो, त्याला हसत खेळतच लागतं. हो, कधी पहा, अहो मी बरेचसे प्रश्न, सदेह जाता येण्याची शक्यता नाही. हो, फाशी घेतली तरी जाता येत नाही, समाधी कोणी घेऊ देत नाही. हो, आता शासनाची परवानगी नाही समाधी घ्यायला. हो, आणि त्याच्यासारखं पापही दुसरं नाही. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, माणसं फाशी घेणार नाहीत. ते का कीर्तनाला आले ना तर ते डबा ओतून अंगावर घेणार नाही. त्यांना माहिती आहे इथं आलं की आपल्या.